मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. बंधूंनो, आपणा सर्वांना जय भीम. आज 12 जानेवारी जय भीम दिनविशेष. 12 जानेवारी 1863 स्वामी विवेकानंद जयंती. 12 जानेवारी 1598 जिजाऊ भोसले जयंती तारखेप्रमाणे. 12 जानेवारी 1936 पुणे येथे महाराष्ट्र अस्पृश्य युवक परिषद. यश कधीच निश्चित नसते आणि अपयश कधीच अंतिम नसते. त्यामुळे जोपर्यंत तुमचा विजय इतिहास बनत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुस्तकात झुकलेल्या माना पुढे आयुष्यभर ताठ मानाने जगतात.